सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्ग आणि तनिषा ब्राईट बिगिनिंग प्री स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, सिनेमा संगीत यासारख्या विविध गीतांवर नृत्य करत आपली कला सादर केली. वैशाली जामघरे यांनी काही वर्षांपूर्वी सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्ग सुरू केला होता. त्यांनी अनेक चांगले विद्यार्थी देखील घडवले. तनिषा ब्राईट स्कूल आणि बालसंस्कार वर्ग यांचा वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडलं. यावेळी शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रवीण राऊत, माजी नगरसेवक संजय भोईर यांच्यासह मान्यवर आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलांची जडणघडण व्हावी यासाठी वैशाली जामघरे यांनी हा उपक्रम सुरू केला आणि त्याचा आता वटवृक्षात रूपांतर झालं आहे. तर पालकांनी देखील वैशाली जामघरे यांचे आभार मानत अतिशय सुंदर स्नेहसंमेलन पार पडलं अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली.
नमस्कार, myself Mrs. Vaishali Vishwas Jamghare, the owner and founder of Siddhivinayak Education Trust. आमच्या शाळेबद्दल मी एवढंच सांगेल की TBBS is majorly focusing and innovating teaching method, loving, caring and understanding staff, individual attention, festival and day celebration in unique way. तसंच मी माझ्या संस्कार वर्गाबद्दल एवढंच सांगेल की संस्कार वर्ग ही माझी मेन ओळख आहे आणि संस्कार म्हणजे काय, तर मुलांना एक चांगली घडण, शिस्त, वळण हे आम्ही सगळं मिळून, आम्ही माझा स्टाफ आणि मी मिळून आम्ही करत असतो. आणि आज आमचं ॲन्युअल फंक्शन आहे, तर मुलांचं एक सुप्त गुणांना म्हणतात ना की उजाळा देण्याचं काम आज आम्ही करत आहोत.
नमस्कार, माझं नाव दीपाली चाटुफळे. माझा मुलगा मागच्या 2 वर्षापासून या शाळेमध्ये संस्कार वर्गामध्ये शिकत आहे. संस्कार म्हणजे फक्त मुलांवरती संस्कार करणे असं नव्हे, तर संस्कारामधून मुलं घडतात, समाज घडतो. तेच घडवण्याचं काम ह्या चारही जणी करत आहेत. संस्कार करण्याचा हा जो ज्यांनी विडा उचलला आहे तो खूप कौतुकास्पद आहे. जेव्हा एक 3 वर्षाचा मुलगा एक श्लोक म्हणतो 4 ओळी आणि जेव्हा 6 वर्षाचा मुलगा भगवद्गीतेचा अध्याय म्हणतो, तेव्हा एक पॅरेंट्स म्हणून आमच्या जो ऊर भरून येतो तो खरंच त्यातून निघणारे आशीर्वाद यामुळेच हा संस्कार वर्गाचा उत्तरोत्तर भरपूर प्रगती होती आहे. आणि आमची सर्वांची अशी इच्छा आहे की हीच प्रगती अशीच होत राहू दे, आमच्या मुलांवरती असेच संस्कार होत राहू देत. आणि आमच्या सर्वांकडून सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्गाला आणि तनिषाज ब्राईट बिगिनिंग स्कूलला खूप खूप धन्यवाद.